नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांना भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न, आमदार भदाणे. अवकाळीने नुकसान झालेल्या शिवाराची केली पाहणी. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. अवकाळी वादळ व पावसामुळे धुळे तालुक्यातील अनेक गावात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शासकीय स्तरावरून पंचनामे करण्यात येत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांनी शेतकऱ्यांना दिली आहे. बुधवारी अवकाळी पाऊस व वादळामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. गहू, हरभरा, कांदा काढणीवर आले होते, याचे नुकसान झाले आहे. नेर परिसरात गारपिटीमुळे फळबागायतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. हातातले पीक खराब झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मका खाली पडली आहे, चारा खराब झाला आहे. शुक्रवारी आमदार भदाणे यांनी शासकीय महसूल व कृषी विभाग यंत्रणासोबत धुळे तालुक्यातील नेर, लोहगड, लोणखेड, अक्कलवाड, मोराणे, देऊर, उंभड, नांद्रे, भदाणे, शिरधाणे, सैताळे, लामकाणी येथील शेतकऱ्यांना भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान पाहणी केले. यावेळी आमदार भदाणे यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली. अवकाळी वादळ आणि पावसामुळे प्रचंड नुकसान झाले आहे. महायुती सरकार शेतकऱ्यांच्या सोबत आहे. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई प्राप्त करून देण्यासाठी पक्ष कटिबद्ध आहे, अशी ग्वाही आमदार राम भदाणे यांनी दिली आहे. नुकसानीचे सरसकट पंचनामे करून तात्काळ भरपाई कारवाई करण्यात यावी, अशी सूचना अधिकाऱ्यांना आमदार भदाणे यांनी दिल्या. यावेळी माजी कृषी सभापती अरविंद जाधव, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष किरण शिंदे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाने, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब देसले, भाजपा तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, अजय माळी, संजय सैंदाने, मनीषाताई खलाने, ज्योतिताई अर्जुन गायकवाड, तुषार महाले, भाऊसाहेब देवरे, जगदीश देवरे, सागर देवरे, शरद पाटील, चुडामन महाले, गोटू अमृतसागर, गुलाब बोरसे, नाना वाघ, राजेंद्र परदेशी, तहसीलदार अरुण शेवाळे, गट विकास अधिकारी गणेश चौधरी, तालुका कृषी अधिकारी वाल्मिक प्रकाश बोराडे, भास्कर जाधव, मंडळ कृषी अधिकारी अरविंद शिवदे, पर्यवेक्षक बोरसे, कृषी सहाय्यक चेतन शिंदे, सर्कल समाधान पाटील, तलाठी मयूर सोनवणे, आर डी माळी, साहेबराव माळी, रतिलाल पाटील, वसंत माळी, एमएससीबीचे अधिकारी पोलीस पाटील विजय देशमुख, रतिलाल वाघ, तुषार महाले, सुदाम महाजन, सागर तलवारे, सोनू बागुल, गुलाब धनगर, बापू पाटील, संजय पाटील, भाऊसाहेब पाटील, नुकसानग्रस्त शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दरम्यान आनंदखेड येथील पितांबर फकीरा पाटील यांच्या शेतातील गोठ्यामध्ये आग लागली होती. या आगीत आठ म्हशी व सहा पारडू यांचा होरपळून मृत्यू झाला होता. या आगीत लाखोंचा चारा, ढेप आदी वस्तू जळून खाक झाले होते. यात लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. आमदार राम भदाणे यांनी शेतकरी पितांबर पाटील यांची भेट घेतली. झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून भरपाई देण्यासाठी तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना यावेळी संबंधित अधिकाऱ्याला दिल्या.
धुळे तालुक्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी व प्रशासनाच्या सगळ्या वतीने नुकसान भरपाईचा पाहणी दौरा केला. तीन तारखेला सायंकाळी धुळे जिल्ह्यामध्ये गारपीट पावसासह मोठ्या प्रमाणात वादळ आलं होतं आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान तिथं झालेलं आपल्याला दिसून येतं. आज शेतकऱ्याला तोंडाशी आलेला घास हा निसर्गाच्या कोपामुळं तिथनं हिरावून गेलेला आहे. प्रत्येकाला याचं दुःख आहे आणि शेतकऱ्यांच्या वेदना बघितल्यानंतर त्या लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला सर्वांनाच बघ बघितल्यासुद्धा जात नाही अशा प्रकारची परिस्थिती आपल्या सगळ्यांवर आलेली आहे. आम्ही शासनाला, जिल्हाधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं. सर्व स्तरावर पंचनामे सरसकट लोकांचे, शेतकऱ्यांचे करण्यासाठी सर्व प्रशासनाला त्यांनी आदेश दिलेले आहेत. आज आमच्यासोबत तालुका कृषी अधिकारी आहे, तहसीलदार साहेब आहे, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहे, जिल्हा परिषदचे कृषी अधिकारी आहे. सर्व प्रशासनाला सोबत घेऊन जिथं जिथं आम्हाला भेट देता येईल त्या शेतकऱ्यांचं सांत्वनपर भेट आम्ही तिथं दिलेली आहे आणि शासनाला विनंती केलेली आहे की लवकरात लवकर हे पंचनामे उरकून शासनाकडं मदतीसाठी पाठपुरावा हा पुढच्या काळात केला जाईल. आणि आपल्या सगळ्यांचीच मानसिकता आहे की शेतकऱ्यांना मदत ही मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी चांगल्या प्रकारचा पाठपुरावा झाला पाहिजे. त्याच्या पहिले पंचनामे करून कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये समज गैरसमज जे पसरवले जात आहेत की आम्ही पीक विमा भरला नाही आहे, आमची पीक पाणी लागलेलं नाही आहे, जरी लागलेलं नसेल तरी सरसकट पंचनाम्याचे आदेश हे शासन स्तरावर त्यांना प्राप्त झालेले. आणि आपण शेतकऱ्यांना आम्ही विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या मंडळ अधिकाऱ्यांना, आपल्या तलाट्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे, कृषी मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपला पंचनामा आपल्या शेतामध्ये जाऊन करून घ्यायचा आहे. धन्यवाद.
नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अमेरिकेने भारताच्या आयातीवर सव्वीस टक्के शुल्क लावले असून हे पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारचा परदेशी नीतीमध्ये अपयशी ठरल्याचा परिणाम आहे. या विरोधात खासदार प्रणिती शिंदे सह काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या खासदारांचे संसद भवन समोर निदर्शने आंदोलन. अमेरिकेनं भारतातून येणाऱ्या वस्तूवर सव्वीस टक्के टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला आहे. हे शुल्क नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल. यामुळे भारतीय व्यापारावर मोठा परिणाम होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत अमेरिका संबंधाचे नेहमीच गुणगान गात असतात, पण ते पोकळ देखावा होता हे दिसून आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार व्यापारी वाटाघाटी करण्यात आणि विदेशी नीती राबवण्यात अपयशी ठरले आहे. हे सरकारचा नाकर्तेपणा असून याविरोधात खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या खासदारांनी नवी दिल्लीतील संसद भवन परिसरात निदर्शने आंदोलन केले.
प्रधानमंत्री सदन में आओ, सदन में आकर जवाब दो. प्रधानमंत्री सदन में आओ, सदन में आकर जवाब दो. प्रधानमंत्री सदन में आओ, सदन में आकर जवाब दो. टैरिफ पर जवाब दो. टैरिफ पर चुप्पी खोलो, टैरिफ पर चुप्पी खोलो. ट्रम्प से डरते क्यों हो? ट्रम्प से डरते क्यों हो? टैरिफ पर जवाब दो, टैरिफ पर जवाब दो. ट्रम्प के आगे झुकते क्यों हो?